नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 25 जुलै 2025 या दिवशीच्या चालू घडामोडी वन लाईनर स्वरूपामध्ये. चला तर बघूयात मग आजचा पहिला प्रश्न. आजचा पहिला प्रश्न आहे, मॉर्गन स्टॅनलीच्या मते भारत कोणत्या वर्षी जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल? त्याचा अचूक उत्तर असेल 2028. पुढील प्रश्न आहे, कोणत्या राज्याने तरुणांना परदेशी भाषांमध्ये प्रशिक्षण देण्यासाठी CM flight नावाची योजना सुरू केली आहे? त्याचं उत्तर आहे आसाम. पुढचा प्रश्न आहे, भारताचे नवीन राष्ट्रीय सहकारी धोरण 2025 खालीलपैकी कोणत्या शहरात सादर करण्यात आले आहे? त्याचं अचूक उत्तर असेल नवी दिल्ली. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिला पूर्णपणे स्वदेशी 50 किलोवॅट क्षमतेचा भूऔष्णिक प्रकल्प कोणत्या राज्यात स्थापित केला जाईल? त्याचं अचूक उत्तर असेल अरुणाचल प्रदेश. पुढील प्रश्न आहे, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या हेनली पासपोर्ट इंडेक्स 2025मध्ये भारताला कोणते स्थान मिळाले आहे? त्याचं उत्तर आहे 77वे. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशाने विनिंग the race नावाचा एक व्यापक कृत्रिम बुद्धिमत्ता कृती आराखडा सुरू केला आहे? त्याचं उत्तर आहे अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, हॉर्नबिल संवर्धनासाठी भारतातील पहिले सेंटर ऑफ एक्सलन्सची स्थापना कोणत्या राज्यात जाहीर करण्यात आली आहे? त्याचं अचूक उत्तर आहे तामिळनाडू. पुढील प्रश्न आहे, भारताने अलीकडेच कोणत्या देशासोबत मुक्त व्यापार करार केला आहे? त्याचं अचूक उत्तर असेल इंग्लंड. पुढचा प्रश्न आहे, गेल्या 5 वर्षात भारताने बौद्धिक संपदा दाखल करण्यात किती टक्के वाढ केली आहे? त्याचं उत्तर आहे 44%. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशातील शास्त्रज्ञांनी CO2चे अन्नात रूपांतर करण्याची पद्धत विकसित केली आहे? त्याचं अचूक उत्तर असेल चीन. पुढचा प्रश्न आहे, वर्ल्ड फूड इंडियाची चौथी आवृत्ती खालीलपैकी कोणत्या शहरात आयोजित केली जाईल? त्याचं उत्तर आहे नवी दिल्ली. पुढचा प्रश्न आहे, बाळ गंगाधर टिळकांची कोणती जयंती 23 जुलै 2025 रोजी साजरी करण्यात आली? त्याचं उत्तर असेल 169वी. पुढचा प्रश्न आहे, बुडून मृत्यू प्रतिबंधक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? त्याचं अचूक उत्तर आहे 25 जुलै. पुढचा प्रश्न आहे, जागतिक प्रवास पर्यटन परिषदेच्या 2024च्या आर्थिक परिणाम ट्रेंड्स अहवालानुसार पर्यटन अर्थव्यवस्थेत भारत कोणत्या स्थानावर आहे? त्याचं अचूक उत्तर असेल 8व्या. आणि आजचा शेवटचा प्रश्न तो म्हणजे 15व्या हॉकी इंडिया सब ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? त्याचं उत्तर आहे हॉकी झारखंड. तर ही होती चालू घडामोडी 25 जुलै 2025.